माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, नमस्कार. बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी राज्य शासनाच्या निर्णयामुळे तसेच त्यांनी काढलेल्या अध्यादेशामुळे, त्या जी आरमुळे वर्षानुवर्ष चालत असलेले रस्ता केसेसचे खटले निकाली लागण्यास मदत होणार आहे. तसेच भविष्यात रस्ता केसेसच्या वाद उद्भवणार नाही. याबाबतचे सदर आठ महत्त्वाचे राज्य शासनाचे नियम आज मी आपणास सांगत आहे. नंबर एक, महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीस आणि मामलेदार कोर्ट act एकोणीसशे सहाचे कलम पाचनुसार शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात जाण्यासाठी योग्य रस्ता मिळवण्याचा हक्क आहे. नंबर दोन, तथापि सदर रस्त्याच्या नोंदी कोणत्याही अधिकार अभिलेखात होत नसल्यामुळे अतिक्रमणासारखे प्रश्न निर्माण होऊन वाद निर्माण होतात, त्यामुळे असे शासनास निदर्शनास आले आहे. नंबर तीन, सक्षम अधिकारी प्राधिकारी यांनी महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे त्रेचाळीसनुसार मंजूर केलेल्या तसेच मामलेदार कोर्ट act एकोणीसशे सहाच्या कलम पाच वहिवाटीच्या रस्त्यावरील अडथळा दूर करण्यासाठी मनाई हुकूम दिलेल्या शेतरस्त्याबाबत अधिकृतपणे सातबाराच्या इतर हक्काबाबत इतर हक्कांमध्ये त्या नोंदी होणे आवश्यक आहे. नंबर चार, पारंपरिक अरुंद पायवाट किंवा बैलगाडी मार्ग अथवा मोठे कृषी अवजारे, उदाहरणार्थ ट्रॅक्टर, रोटावेटर, हार्वेस्ट इत्यादी यांच्या वाहतुकीसाठी आणि शेतमालाच्या जलद व सुरक्षित वाहनासाठी अपुरे ठरत आहे. त्यामुळे सक्षम अधिकारी व प्राधिकारी यांनी महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे त्रेचाळीसनुसार तसेच मामलेदार कोर्ट act एकोणीसशे सहाच्या कलम पाचनुसार योग्य कारवाई करणे आवश्यक आहे. नंबर सात, पण जर शेजारच्या भूधारकांच्या वहिवाटीच्या हक्काचा आणि त्यांच्या अडचणीचा व आक्षेपाचा विचार करून सदर बाबी विचारात घेऊन वाढत्या यांत्रिकीकरणाच्या अनुषंगाने जर थेट योग्य रुंदीचा शेतरस्ता कोणत्याही कारणाने उपलब्ध करून देणे शक्य नसेल, परंतु रुंद शेतरस्त्याची आवश्यकता असेल तर अपवादात्मक परिस्थितीमध्ये आवश्यकतेनुसार तीन ते चार मीटरपेक्षा कमी परंतु जास्त रुंद शेतरस्ता उपलब्ध करून देणे शक्य असेल तेवढा तो शेतरस्ता उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. नंबर आठ, तसेच सक्षम अधिकारी प्राधिकारी यांनी महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे त्रेचाळीस आणि मामलेदार कोर्ट ॲक्ट एकोणीसशे सहाच्या कलम पाचनुसार आदेश पारित करताना सदर आदेशामध्ये शेतरस्ता जात असलेल्या शेताचा गट नंबर, सर्वे नंबर, शेतरस्त्याची रुंदी, लांबी, दिशा व सीमा इत्यादी स्पष्टपणे नमूद कराव्यात. तसेच त्याबाबत सातबारा उतार्याच्या इतर हक्कात या सदरात या नोंदी निर्देशित करणे आवश्यक आहे. राज्य शासनाच्या या निर्णयाचा फायदा संबंधित सर्व शेतकऱ्यांना होणार आहे, ज्यांच्या वर्षानुवर्ष जे शेत रस्त्यामुळे खटले प्रलंबित आहे. कारण नव्वद अर्ज दाखल केल्यापासून नव्वद दिवसाच्या आत खटले निकाली लावणे आवश्यक ठरणार आहे. तसेच रस्त्याच्या वहिवाटी संदर्भात केवळ बैलगाडी किंवा अरुंद रस्ता न देता यांत्रिकीकरणाच्या दृष्टीने जसे मोठमोठे अवजारे, हार्वेस्ट, मोठमोठे यंत्र शेतातून येण्या जाण्यासाठी तशा पद्धतीनेच रस्ता उपलब्ध करून दिला पाहिजे. हा संपूर्ण जी आर तुम्हाला W W Maharashtra government dot in या वेबसाईटवर उपलब्ध होईल. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.